हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले बरं का मी व्हिडिओ नव्हते टाकलेले. जवळजवळ दीड दोन महिने झाले असं. दीड दोन महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकला होता मी, त्याच्यानंतर आज व्हिडिओ टाकते बरं का. नसता टाकला आज बी बरं का, कारण डोक्यात तेवढं टेन्शन टेन्शनमुळे आहे ना मला व्हिडिओ काढायला मूड पण, लाँग व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकते, लाँग व्हिडिओ काढायला आहे ना मूडच वाटत नाही बरं का. केव्हा कोणास ठाऊक का कुणास ठाऊक नाही. मेन कारण हे भांडणं करा, दारू प्या, आमकं करा, फलानं करा, नुसतं टेन्शन टेन्शन, याच्या त्याच्या उधाऱ्या पाधाऱ्या. आणि खरं बोललं का व्हिडिओमध्ये मग तर लय राग येतो, लय म्हणजे लय राग येतो बरं का. इतक्या दिवसापासून मी सांगायचे त्यांना की तुम्ही हिऱ्याच्या पुड्या खाऊ नका, खाऊ नका. जवळजवळ वर्ष होत आला असेल बरं का, त्यांचा गाल एका साईडनी ना असा सुजल्यासारखा वाटत होता. नका खाऊ, तुमचा गाल एका साईडनी सुजल्यासारखा दिसतोय, हिऱ्याच्या पुड्या बंद करा, बंद करा. पण ऐकायचं नावच घेत नव्हते. शांत राय, तुला काय करायचं, माझं मी बघून घेईन असं म्हणायचे बरं का. आणि आणि तरी बी ना असं एकदा बी ना किडनीला गाठ आलती, त्या दुखण्यातून सुद्धा मरता मरता वाचवलं होतं. तेव्हा तर ऐपत पण नव्हती, परिस्थिती नव्हती, घरात खायला भाकर नसताना त्यांना एवढं मोठं दुखणं डॉक्टरनी सांगितलं होतं. तेव्हा बी असं छोटंसं गळ्यातलं होतं ते मोडलं होतं. फिर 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 फिरीच्या दवाखान्याने इतके हिंडलो इतके हिंडलो तरी त्यांना आहे ना फरक नव्हता पडत. मग गळ्यातलं मोडलं, शिर्डीला दवाखाना केला होता, तेव्हा त्यांची गाठ बरी झाली होती, किडनीला गाठ सांगितली होती. त्याच्यानंतर डॉक्टरनी त्यांना व्यसन नव्हतं करायला सांगितलं, पण व्यसन नका करू असं म्हणल्यावर मला शंभर शिव्या ऐकून घ्यावं लागत होतं. त्यानंतर त्यांनी ना हिरा जास्त चालू केला बरं का, हिऱ्याची पुडी. ही हिऱ्याची पुडी आता माझ्या डोक्याला कालपासून मी ना इतकं टेन्शन आलं, इतकं टेन्शन आलं माझ्या माझ्या जीवाला माहिती. परवा दिवशी ते दाढी करत असताना ज्या साईडचं मी म्हणायचे त्यांना गाल सुजलाय, गाल सुजलाय, त्यांच्या हाताला अचानक सुपारी एवढी चांगली गाठ आली बरं का गालाला. दाखवा तिकडच्या साईडची गाठ. ऐकत होते का, ऐकत होते, किती तोंड वरडू वरडू सांगायचे आता ही गाठ नेमकी कशाची आहे आणि कशाची नाही. त्या बायाने ते मला लय भीती घालून दिली डॉक्टरनी. चला जाऊ दे, मी तुम्हाला दवाखान्यात गेले का नाही गेले, कारण बऱ्याचशा जणांना आहे ना माझे व्हिडिओ खोटे वाटते, तर त्याच्यामुळे ना पुरावा म्हणून मी तुम्हाला गोळ्या औषधं दाखवते. नुसतं काय म्हणतील, हा नवरा झोपला, नुसतं असं दाखवलं, गाठ नाही काय नाही, असं खोटं खोटं बोलतील. एक मिनिट इथं हात राहू दे, हे पडलं बिडलं तर.
एक तर माझ्या दुखण्याचा वैताग परिवैताग, मा मी पण आहे ना पतंजलीची ट्रीटमेंट घेते बरं का, रामदेव बाबाचे औषधं. ह्या अशा डब्या दिल्यात बरं का त्यांना, आव गोळ्याच्या डब्या आहेत ह्या गोळ्या आहेत, महिन्याच्या गोळ्या दिलेल्या आहेत. हे बघा अशा तीन डब्या दिल्यात, एकच डब्बी नाही तुम्हाला मी उचलून दाखवते, अशा तीन डब्या दिल्यात. आणि हे असं पातळ औषध दिलंय, ही एक बाटली, या डब्या आणि ही एक बाटली. आता एवढ्या गोळ्या औषधावरती जर गाठ नाही जिरली तर मोठ्या दवाखान्यात जावं लागेल उपचार घ्यायला. आणि उपचार घ्यायला तर लोक असं टेन्शन येतं ना, पैसा म्हणलं का लय पैसा लागतो. मोठे दवाखाने सोपे नाही, मस्त म्हणते शिर्डीचे दवाखाने शिर्डीचे दवाखाने, पण शिर्डीला बी ना दोनशे रूमलाच फक्त पैसे नाही, जास्त पैसे नाही लागत. पण तिथं जास्त पैसे नाही लागत, पण तिथं इतके गरके मारावं लागतात ना, केस पेपरला एक एक दिवस मोडतो, डॉक्टरला भेटायचं म्हणलं तर एक एक दिवस मोडतो. असं त्या दोनशे रूमचा कायदा आहे. आणि सुपरला जर जायचं म्हणलं ना साई सुपरला, तर तिथं पैसे भरपूर लागत येतं. कालपासून एवढं माझं डोकं एवढं एवढं आऊट झालंय ना, आता गाठ नेमकी कशाची आहे आणि कशाची नाही. त्या मॅडमनी जेव्हा सांगितलं का तरी गाठ परवा दिवशी दिसून बी दाढी करताना तरी बी हिरा खायचं चालूच. काल रस्त्याने जाताना पन्नास रुपयाच्या हिरा घेतल्या होत्या. तिथं जेव्हा त्या डॉक्टरनीला सांगितलं ना मी, हे ऐकत नाही यांना अशीच एकदा बी प आधी गाठ सांगितली होती तेव्हा बी व्यसन नका करून म्हणून सांगितलं होतं, पण हे ऐकत नाही म्हणलं मॅडम. त्या मॅडम म्हणल्या तुम्ही तुमच्या जीवाशी खेळताय म्हणे, असं तसं त्या मॅडमनी समजून सांगितल्यानंतर मग रस्त्याने येताना सगळ्या पुड्या आहे ना निम्म्या अर्ध्या पुड्या फेकून दिल्या. सांगायचं म्हणलं व्हिडिओ काढायचं म्हणलं की लगेच डोळे असे मोठाले होते, लगेच राग येतो. त्याच्यामुळं थोडक्यात थोडकं दुखणं कुठलं बी असलं ना माणसानं लक्ष दिलं ना ते आटोक्यात येतं. आणि आटोक्यात यायला आपली परिस्थिती एवढी नादान, असे मोठे मोठे, मला तर इतकी भीती वाटते ना, असं वाटतं ती कॅन्सरची गाठबीट असली तर काय करावं काय बुवा. मग मी त्यांना रात्री सांगितलं तुम्हाला जर काही झालं तर मी आणि पोरं या भूत खाण्यामध्ये राहणारच नाही. एवढ्या म्हणजे असं भयान परिस्थिती. आता तुम्हाला मी फोडून नाही सांगत बाकीचं काही, नवरा तरी थोडाफार बरा असला पण बाकीचे काही बरे नाही येतं, काय क्वालिटीचे येतं आणि काय नाही ते माझी मला माहिती. त्याच्यामुळे इतरांचं नाव पण नको घ्यायला आणि काहीच नको घ्यायला. आणि आधार तर दुखणं म्हणा, सुख दुःख काही असू द्या, कोणाचाच आधार नाही ना त्यांच्या नातेवाईकाचा ना माझ्या नातेवाईकाचा ना कोणाचाच आधार नाही. खरं सांगायचं गेलं व्हिडिओ बघून सगळ्याला राग येता आला तरी चालेल, मला काही घेणं नाही त्याच्याशी. कारण मागच्या वेळेस जेव्हा खायला नसताना गळ्यातलं मोडून मी त्यांना दवाखाना केला तेव्हा कोणी एक रुपयासुद्धा दिलेला नव्हता.
त्यांची स्वतःची जन्मदाती आई श्रीरामपूरला दवाखाना केल्यानंतर नगरला न्यायला लावलं होतं पेशंट. म्हणे तुमचं पेशंट एकदम वर जायवर आले आणि खरंच एवढुले एवढुले हातपाय झाले होते. काही दोन महिने त्यांना आहे ना अन्न असं थोडंफार खायचे, एखादे दोन घास, जेवत नव्हते. इतकी चिडचिड करायची, जेवा म्हणलं का शिव्या द्यायचे, दवाखान्यात चला म्हणलं का शिव्या द्यायचे. आणि पोरगं तेव्हा एक वर्षाचंच होतं, अवघं एक वर्षाचं पोरगं होतं. त्यांना कसं बसं त्या दुखण्यातून बाहेर काढलं. आणि त्यांच्या आईला नुसतं साधं म्हणलं होतं, नगरची चिठ्ठी दिली होती, आनंद ऋषीची चिठ्ठी दिली होती डॉक्टरांनी, लवकरात लवकर जा म्हणलं. तर आई म्हणणार नाही म्हणली होती, तिथं खाय प्यायची सोय होणार नाही बाई आणि मी नाही जमणार बाई मला आणि असं आणि तसं. मग विचार करा, जन्म देते आई अशी जर म्हणत असली तर मग दु जास्त कमी दुखणं वाढल्यानंतर दोन लेकरं बघायचे का ह्या माणसाला बघायचं का, पैसा कुठून आणायचा का काय काय कुठून आणायचा. किती वेळ सांगून सांगून ऐकलं, सांगून सांगून थकले, तरी ऐकायचं नाव घेत नाही माणूस. व्यसन म्हणजे सोडायला तयारच नसते असं. व्यसन तर लय भारी भारी व्यसन आहे, आता काय सांगायचे ते बरं आहे. इकडे बघा, इकडे बघा ना, सगळ्यांना सांगा हिरापुड्या खाऊ पिऊ नका. मी ऐकत नव्हतं म्हणायचं,
कोणी हिरापुड्या खाऊ नका आणि हाताने वाटोळं करून घेऊ नका.
जसं की मी ऐकत नव्हतो आहे ना. तोंड वाजू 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 बेजार माणूस, काही फरक नाही पडत. म्हणलं व्हिडिओच्या माध्यमातून सांगते नाही इतरांना बी हिरापुड्या खाऊ नका काय नका. बघू आता ह्या गोळ्या औषधावर जर आहे ना फरक नाही पडला तर मग डायरेक्ट आहे ना आता बी गळ्यातलं मोडायची बारी येते काही ना दवाखान्यासाठी. जरी आली तरी चालन, पण मी ह्या गोळ्या औषधांनी नाही फरक पडला ना तर शिर्डीला दवाखाना करून पाहीन. आणि तुम्ही सुद्धा कोणी जास्त असं हिरापुड्या व्यसनं जास्त करत नका जात जाऊ, कारण गरीब परिस्थिती असली ना माणसाच्या डोक्याला लय मुंग्या येतात. असं काही प्रसंग ओढवल्यानंतर लोकांचं देणं घेण्याचं टेन्शन, याचं त्याचं टेन्शन, इतकं डोक्यात टेन्शन होतं तर मी व्हिडिओच नव्हते काढीत. आणि सगळ्यात मोठं टेन्शन आलं का माणसाला छोटे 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 टेन्शन आहे ना, त्याचं काही वाटत नसतं बरं का. तसं की माझं कालपासून झालंय की असं ती मॅडम म्हणली ना कॅन्सरची गाठ जरी असेल तरी ह्या गोळ्या औषधाने विरघळून जाईल म्हणे. पण मग विरद विरघळती का नाही विरघळती, कॅन्सरची का कशाची आहे, पण मोक्कार डोक्याला माझ्या असं टेन्शन आलंय. आणि हा काही आयुर्वेदिक उपचार असन गाठी बिठी आल्यानंतर तर ते पण सांगा, मी ते पण उपचार करून बघन.